मिनिट. नमस्कार. आज आम्ही आमच्या मित्राच्या इथं जेवणासाठी आलो आहे आणि इथं जेवण शाकाहारी मांसाहारी दोन्ही पण ना. सांग ना, सांग ना तू.
शाकाहारी, मांसाहारी.
हा, आडनाव सांग, नाव, आडनाव.
सचिन साबळे, हॉटेल सयाजीराजे.
हां, पत्ता, पत्ता, बायपास.
बायपास त्रिमूर्ती समोर.
तर हे आमचा मित्र आहे. तर काय ते जेवणासाठी आमचे पण मित्र आलेले आहेत. तर काय ते जेवण करतात.
अख्तर भात घेता ना अजून?
इथं जेवण बनवाय दिलं होतं. किती किलो मटण दिलं होतं तुम्ही?
2 किलो.
तर इथं 2 किलो मटण बनवाय दिलं होतं आणि भाकरी, भाकरी ह्यांच्यातर्फे होती ना? भाकरी म्हणजे ह्यांच्यातर्फे होती.
बघू माझ्याकडे असं माझ्याकडे.
तर हां हां सांगा, माहिती सांगा तुम्ही.
आज आमचे मित्र शाहू महाराज यांचा वाढदिवस आहे लग्नाचा.
हा का असं.
त्यानिमित्त आमच्या मित्र परिवारातर्फे त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज त्यांनी आम्हाला जे जेवणाची खास म्हणजे मेजवानी दिली, त्याबद्दल आमच्या मित्र परिवारातर्फे त्यांचा आभार मानतो.
हा, हा. बरं, हॉटेलचं नाव सांगा.
आणि आजचं जे खानावळ आहे, काय नाव तुमचं? हे जे खानावळ आहे, ह्या खानावळीत एकदम सुंदर जेवण मिळालं, चविष्ट मिळालं. खारट नाही, तिखट नाही, जे मनाला भावल असं जेवण मिळालं. आणि ह्या पुढे बी ह्या म्हणजे हॉटेलला पुढील ह्या.